कोणीही पदाधिकाऱ्यांनी स्टेजवर येण्याचा प्रयत्न करू नये किंवा त्यांनी या ठिकाणी येण्यासाठी आग्रही धरू नये.
अजून तर काही युतीच्या चर्चा कुठल्याच झालेल्या नाही आहे. आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही वाट पाहू, युती जर व्हावी आमची इच्छा आहे, नाही झाली तर युतीशिवाय आम्ही तयार आहोत.
कृपया आपणाला विनंती आहे, आपण बाळासाहेब ठाकरे आणि अंगीकृत व्यवसायाचे जिल्हा प्रमुख याच्या व्यतिरिक्त
केलेली लाचारी अशी टीका या राज ठाकरेंनी केलेली आहे.
आता नमो तर आम्ही आईवडिलांना पण करतो, नमो तर आम्ही ईश्वराला पण करतो आणि म्हणून अशा प्रकारे जर आपल्या संस्कृतीप्रमाणे नमो गाणं होत असेल तर एक प्रकारचं ते नमनच आहे.
जर कोणी बसलेला असेल तर त्यांनी कृपया बाजूला जाऊन बसून कृपया आयोजकांना सहकार्य करा. पुनश्च एकदा मी विनंती करतो
आणि म्हणून राजसाहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल टीका करू नये, तुम्ही एकनाथ साहेब शिंदे साहेबांची बरोबरी करू शकत नाही.
की समोरच्या रो जी जागा आहे त्या ठिकाणी फक्त जिल्हा प्रमुख महिला, जिल्हा प्रमुख युवा सेना आणि जिल्हा प्रमुख
आता सुरू होत आहेत, परंतु हे जर अ, गडावर झाले तर आम्ही ते फोडून टाकू असा इशारा राज ठाकरेंनी दिलेला आहे.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आणि मराठ्यांचा पराक्रम हा इतिहास कोणी पुसू शकत नाही आणि त्यांच्याशी सुसंगत जर काही किल्ल्यावर होत असेल तर ते क-, क-, त्याला काय विद्रूप करण्याची भाषा कोणी या ठिकाणी करू नये. आणि मला वाटतं अशा डिपार्टमेंटकडे ते ख-, सगळे किल्ले असतात की ते त्यांच्या निकषाप्रमाणेच त्या ठिकाणी क-, निकषाच्या बाहेर ते जाऊ देत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या निकषात जर काम करत असेल तर त्याला कोणी हात लावू शकणार नाही.
पुनश्च एकदा मी पदाधिकारी मंडळी, आमच्या महिला भगिनी ज्या त्यांना विनंती आहे समोर.